रेशनिंग दुकानात चारशे पन्नास गोणी तांदळाचा काळाबाजार, अकरा लाखांचा मुद्देमाल नेवासा गुन्हे शाखेने केला जप्त. माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांना दिलेल्या आदेशानुसार सतरा ऑक्टोबर रोजी नेवासा पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्यांची माहिती काढत असताना पथकास गोपनीय माहिती मिळाली की इसम नामे संदीप सुभाष शिंदे याने इसम नामे भगवान पुंड तसेच आजूबाजूच्या रेशनिंग दुकानदार यांच्याकडून विनापरवाना रेशनिंगचा तांदूळ खरेदी करून सदरचा तांदूळ हा संजय अग्रवाल, गजानन ॲग्रो, कारोडी, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे विक्री करण्याकरिता त्याच्या भानसहिवरे गावातील गोडाऊनमध्ये साठवणूक करून ठेवली असल्याची माहिती प्राप्त झाली. नेवासा पोलीस स्टेशनचे एपीआय अमोल पवार यांनी पंचांसमक्ष संदीप सुभाष शिंदे याच्या गोडाऊनमध्ये असलेल्या गोण्यामध्ये तांदूळ असल्याचे दिसून आले. सदर मिळून आलेल्या तांदूळाबाबत त्याच्याकडे विचारपूस करता त्याने सदरचा तांदूळ हा रेशनिंगचा असून तो इसम नामे भगवान पुंड याच्याकडून तसेच आजूबाजूच्या रेशनिंग दुकानदार यांच्याकडून काळ्या बाजारामध्ये खरेदी करून संजय अग्रवाल, गजानन ॲग्रो, करोडी, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर यास विक्री करण्यासाठी घेतलेला असल्याचं कळवलं. पंचांसमक्ष सदर गोडाऊनची पाहणी केली असता त्यामध्ये चारशे पन्नास गोण्यामध्ये एकूण बावीस हजार पाचशे किलो तांदूळ असा एकूण अकरा लाख पंचवीस हजार रुपयां किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. नेवासा येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.